नकुल भोईर ज्याची त्याच्याच पत्नीनं हत्या केली, नकुल भोईर त्याच्याच जवळच्या मित्राने त्याला दगा दिला, धोका दिला. नकुल भोईर एक चांगला सर्वसामान्य कार्यकर्ता, कामावर प्रेम करणारा कार्यकर्ता. नकुल भोईर सारखा एखादा सहकारी मिळणं, एखादा कार्यकर्ता मिळणं किंवा एखाद्या नेत्याला असा कार्यकर्ता सोबत असणं ही फार मोठी गोष्ट आहे. कारण समोरच्याचा सन्मान करणारा, प्रत्येकाला रिस्पेक्टफुली बोलणारा. आणि मला आठवतंय, कारण दोन हजार सहा सातचा काळ असेल ज्यावेळेस पुण्यामध्ये एक अधिवेशन होतं आणि विद्यार्थी चळवळीतून हा नकुल भोईर आमच्याशी जोडला गेला. आज गेली नाही म्हणलं तरी वीस वर्ष नकुलचा आणि आमचा संबंध होता. तो तसा न तरुण होता. कार्यक्रम असो, आंदोलन असो, कुठल्याही कार्यक्रमामध्ये तो हिरिरीनं भाग घ्यायचा. ज्यावेळेस पुण्यात आपण एखादी गोष्ट काय करायचो त्यावेळेस त्या आंदोलनात, कार्यक्रमात किंवा कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये Pimpri Chinchwad वरून एक प्रतिनिधी म्हणून त्यांची संपूर्ण टीम सोबत असायची. त्याच्यात तो सगळ्यात पुढे असायचा. शेतकरी आंदोलन असू द्या, विद्यार्थी आंदोलन असू द्या, आरक्षणाचं आंदोलन असू द्या, कुठलाही लढा, मी जर आता फोटो इतिहास चाळायला गेलो मागचा तर प्रत्येक ह्याच्यामध्ये तो सहभागी आहे हेच निदर्शनास येतं. मधल्या दरम्यानच्या काळात लग्नाचा काळ त्याचा किंवा त्याला लग्न करायचं होतं, त्यानं ज्या चैताली सोबत लग्न केलं तो त्यांचा प्रेमविवाह होता. जळगाव वगैरे तिकडल्या भागातील हे कुटुंब होतं चैतालीचं. शिवधर्म पद्धतीनं विवाह त्याचा ज्यावेळेस Pimpri Chinchwad मध्ये झाला, मी त्याच्या विवाहाला सुद्धा आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होतो. कामावर, विचारांवर किंवा आपल्याकडे जी जबाबदारी आहे त्या सगळ्यांवर तो प्रचंड प्रामाणिकपणे प्रेम करणारा आणि एक विचारशील, तत्वनिष्ठ, चाणाक्ष, हजरजबाबी आणि सगळ्यात महत्वाचं चिकित्सक कार्यकर्ता होता. त्याचा कधी जरी फोन आला, सर जय जिजाऊ काय चाललंय, कुठल्याही व्यक्तीला फोन करू द्या, तो सर म्हणून रिस्पेक्टफुली बोलणारा एकमेव व्यक्ती होता, तो म्हणजे नकुल. समजा एखाद्या महिला भगिनीला फोन केला तर मॅडम जय जिजाऊ असंच बोलायचा.
म्हणजे तो प्रत्येकाचा सन्मान करायचा. काही वेळा कधी कोणाचे फोन आले तर आपण कधी चांगल्या अर्थाने पाहतो, कधी म्हणतो की याचं काय काम आहे, परंतु नकुलचा ज्यावेळेस फोन येत असायचा त्यावेळेस नकुल हा एक कार्यकर्ता म्हणून तर चर्चा करायचाच, परंतु एक जवळचा मित्र सहकारी म्हणून सुद्धा त्याला एखादी जबाबदारी दिली आणि तो नाही म्हणला, माझ्या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये असं कधीही घडलेलं नाही. पण ज्यावेळेस त्याचं लग्न झालं, त्याला छानशी गोंडस मुलं सुद्धा झाली, परंतु नियतीचा घात असा असतो. वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचा तो अगोदर जिल्हाध्यक्ष होता पुणे जिल्ह्याचा, नंतर तो महाराष्ट्र उपाध्यक्ष झाला. दरम्यानच्या काळामध्ये मागच्या पाच सात वर्षा कोविडच्या नंतर खास करून समाजकारण, राजकारणामध्ये आणि खास करून आरक्षणाच्या, मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये तो अग्रेसर राहिला. त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू करायची म्हणून स्वतःच्या पत्नीला पुढे करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना चांगलं वाटायचं की आपली मुलं समाजकारण असेल, राजकारण असेल, ह्या प्रत्येक ठिकाणी ते पुढे गेली पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये तो पुण्यात कमी असायचा किंवा कमी यायचा, त्याच्या भागात त्याचं काम भरपूर चालायचं. परंतु नियतीचा खेळ बघा, जे काही प्रकरण आता नकुलच्या संदर्भात पुढे येतंय, मला आठवतंय त्याची घरात त्याची एक वयस्कर आई आहे, वडील त्याचे लहानपणीच वारलेले, भाऊ आहे. भोईर परिवार Pimpri Chinchwad मध्ये खर तर एक मोठा परिवार आहे, एक आदरयुक्त सन्मान त्या कुटुंबाला आहे आणि त्या कुटुंबातून नकुल आपल्या सोबत काम करतोय हे प्रत्येकाला एक चांगली अभिमानाची गोष्ट होती. प्रेमविवाह झाल्यानंतर बायकोसाठी सुद्धा त्यांनी साड्यांचं दुकान त्या नऊवारींचं त्यांनी काढून दिलं. व्यवसायासोबत समाजकारण आणि राजकारण सुद्धा तो करू लागला. पण त्याच्याच बायकोनं ज्या पद्धतीचं, मला ते शब्द सुद्धा व्यक्त करू वाटत नाही की नकुलनं असा काय मोठा गुन्हा केला होता. गुन्हा त्यानं नव्हता केला, त्याच्या बायकोनं चूक केली होती. अनैतिक संबंधामध्ये कुठलाही संसार पुढे गेलेला नाही तर तो उद्ध्वस्तच झालेला आहे. असं असताना आणि रोज आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी पाहतोय, असं असताना सुद्धा एका चांगल्या तरुण कार्यकर्त्याच्या आयुष्यात अशा घटना घडणं हे फार चुकीचं आहे.
जेमतेम चौतीस पस्तीस वय असेल, माहित नाही मला, परंतु अशा उमद्या विचारांच्या तरुणाला परवा तो मुंबईच्या सुद्धा आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये सगळ्यात पुढे होता. पण इकडं पाठीमागं काय शिजत होतं, त्याच्या जवळचा जो मित्र आहे तो सिद्धार्थ पवार वगैरे काहीतरी, त्याच्यावर विश्वास टाकून तो कधी मुलीला शाळेत घेऊन आणायचा असेल किंवा घरातली काही छोटी मोठी कामं असतील तो त्याला सांगायचा. त्याच्यातून जर त्याचा अशा पद्धतीनं घात होत असेल आणि एक स्वतःचीच पत्नी झोपीमध्ये दोन वाजून तीस मिनिटाला आपल्याच नवऱ्याच्या छाताडावर बसून ओढणीनं जर गळा दाबत असेल, तो कोण आहे? तो एक गुन्हेगार आहे का, आरोपी आहे का, किंवा कोण आहे तो? तो एक सामाजिक चळवळीतला एक हरहुन्नरी, चुनचुनीत आणि कार्यतत्पर कार्यकर्ता. त्याचा गळा आवळताना एकदा तरी विचार करायचा की हा जो ज्या पद्धतीचं काम करतोय, आपली लफडी वासना हा मुद्दा वेगळा, परंतु ज्याला आपण मारतोय त्याच्या एकंदरीत कार्याचा जर थोडा विचार केला असता, त्या पोरीला मनात तिच्या आलं नसतं त्याला मारावं म्हणून. परंतु विकृती जर डोक्यात भिनलेली असेल, शेवटी काय होतं हे समोर आलं. आणि तिनं एवढं त्याला रात्री वेदनादायी मृत्यू दिलेला असताना सुद्धा त्याला मारताना ती एकटी नव्हती. पोलीस तपासातून आता सगळं पुढे येतंय की तिचा जो सो कॉल्ड प्रियकर आणि नकुलचा जो मित्र होता त्यांनीच घात केला. अरे माणसाला जिवंत मारून तुम्ही काय सुखी राहणार आहे? असलं कसलं प्रेम, असली कसली लफडी, माणसाला मारून. आता तुम्ही तिथं जेलमध्ये सुखात राहणार आहेत का? एकत्र राहणार आहात का? तुमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. मग तो पवार असेल किंवा ती चैताली असेल. आणि ज्या नकुलला Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व म्हणून आपल्या बायकोला पाठवायचं होतं, आपल्या बायकोला राजकारणामध्ये पुढे आणायचं ज्याचं स्वप्न होतं, त्या नकुलची हत्या जर बायको करत असेल, तिच्या डोक्यात हे सगळं विष कालवलं जात असेल आणि नवऱ्याच्याच वयाचा तो कोण प्रियकर तो जर अशा पद्धतीनं घात करत असेल, मनाला फार वेदना झाल्या. आतापर्यंत मला कधीच एवढ्या वेदना झाल्या नव्हत्या. नकुलच्या बाबतीमध्ये मला इतकं वाईट वाटलं.
कारण त्याच्या लग्नाच्या अगोदर आणि लग्नानंतर सगळ्या आंदोलनामध्ये, कारण मी आंदोलन घ्यायचो किंवा आम्ही आंदोलन करायचो किंवा आम्ही लढायचो, त्याच्यात तो आमचा शिलेदार होता. शिलेदाराचा मृत्यू मनाला इतका चटका लावणार आहे, तो कुणाच्याच आयुष्यात अशी घटना घडू नये, इतका प्रसंग भयानक आहे. माध्यमांवर वेगळ्या बातम्या येतील, परंतु ज्यांनी कार्यकर्ता गमावलाय, ज्यांनी सहकारी गमावलाय किंवा ज्या आईनं मुलगा गमावलाय, ज्या भावानं भाऊ गमावलाय, सगळ्यात महत्वाचं ज्या लेकरांनी आपला बाप गमावलाय, त्याची दुःख किती भयानक असतील हे कल्पना नाही करू शकत. छोटी छोटी मुलं आहेत, काय होणार त्यांचं, त्यांच्या आयुष्यात किती मोठा हा संघर्ष आहे ही कल्पना पण नाही करवत. तुमची लपडी, तुमचे चुकीचे जी काही कारनामे आहेत ते जीव घेण्यापर्यंत जात असेल तर विकृती नसाला. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे पोलिसाला नकुलला मारल्यानंतर त्या त्याच्या बायकोने पोलिसांना फोन करून बोलवून घेतलं, ऑन the spot तिला अटक केलं. दोन दिवस तिनं तिच्यासोबत तिसरा व्यक्ती होता अजिबात सांगितलं नाही. ज्यावेळेस पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला त्यावेळेस ती भडबडा बोलायला लागली. मग त्या पवार नावाच्या पोराचं नाव पुढे आलं, मग त्याला अटक सुद्धा झाली. अहो, ज्या त्या पवार नावाच्या त्या पोराच्या वाढदिवसाला या दोघा नवरा बायकांचे डिझाईन हो. नकुलला हे सगळं कळाल्यानंतर त्यांची वाद व्हायची, भांडणं व्हायचे, बंद करा, मी एक कार्यकर्ता आहे, मला बट्टा लावू नका तुम्ही, अशा तो भाषा सुद्धा बोलत असेल, त्याला जर अशा पद्धतीनं मारलं असेल तर ही फार वेदनादायी गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र, पुणे जिल्हा किंवा Pimpri Chinchwad अशा घटना कधीही सहन करू शकणार नाही. नकुल तर गेलाय, पण त्याला न्याय मिळण्यासाठी यांच्यावर कठोरातलं कठोर शासन वापरलं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि हे अत्यंत वेदनादायी आहे, हे मी व्यक्त करू शकत नाही, पण एक सहकार्याप्रती मला या सगळ्या भावना व्यक्त करणं अपेक्षित होतं, म्हणून मी आपल्या समोर आलो. नकुल गेला, पण नकुल खूप काही सोडून गेला, हे फक्त या ठिकाणी मला सांगायचं आहे. नकुलला भावपूर्ण श्रद्धांजली. नकुलला श्रद्धांजली वाहतोय हे मला मला विश्वास बसत नाही, इतकं वेदनादायी आहे ते सगळं. जय शिवराय. नाही बोलू शकत.